सरपंच सन्माननीय ताई, उपसरपंच मंगलदादा, आपल्या गावचे मुख्याध्यापक, या गावचे उपसरपंच मंगलसिंग दादा, आपल्या तळोदा समाजकार्य महाविद्यालयाचे प्राध्यापक निलेश गायकवाड सर, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आपल्या या विशेष शिबिरासाठी या ठिकाणी शेकडो किलोमीटर लांबून आलेले आपण सर्व एस एन डी टी विद्यापीठ मुंबईच्या सर्व विद्यार्थिनी, आमचे मित्र विकास जाधव सर, त्यांचे सर्व सहकारी, आमचे सर्व सन्माननीय मित्र, त्यासोबतच मौखिक साहित्य परिषदेचे आमचे सन्मित्र माननीय सर भीमसिंग वळवी सर, या ठिकाणी उपस्थित असलेले अजमेर दादा आणि आपण सर्व. खरं पाहिलं तर हा जो कार्यक्रम आहे किंवा हे जे शिबिर आहे, आपण मुंबईवरून थेट एवढ्या लांब घेत आहात, याचं नक्कीच अकॅडमिक किंवा सोशली फार मोठं महत्त्वाचं आहे. आपण ज्या पद्धतीनं मुंबईसारख्या डेव्हलप एरियामध्ये राहत आहात आणि गणेश बुधावल सारख्या मागच्या वर्षीचे कदाचित या ठिकाणी नसतील, मागच्या वर्षी आपण एकदम दादा गोरजाबारी सारख्या ठिकाणी हे शिबिर झालं होतं, तो आपण पण होतात, तर त्या ठिकाणी घरं दिसणं किंवा अर्बनायझेशन दिसणं जवळपास दुरापास्त होतं आणि आपल्या विद्यार्थिनींनी त्या ठिकाणी ते शिबिर यशस्वी केलं. आपण तसं पाहिलं तर या ठिकाणी फार डेव्हलप परिस्थितीमध्ये आहात असं त्या मानाने म्हणावं लागेल. मुंबईवरून आपण या ठिकाणी आलात, या ठिकाणचा सर्व अभ्यास आपण करणार आहात. आपल्याला ठाणे महानगरपालिका असेल तर तिथं तुम्हाला कुत्रं मेल्यानंतर तुम्ही फोन करता की ये बी एम सी के लोग कहाँ चले गए या फिर महानगरपालिका कहाँ चले गए. इथं नगरपालिका पण आम्हीच असतो, ग्रामपंचायत पण आम्हीच असतो आणि तुम्ही आमचा भाग झाल्यानंतर उद्या जर इथं काही परिस्थिती निर्माण झाली तर ती तुम्हाला सॉल्व्ह करायची आहे. शरीराला श्रमदानाची गरज असते. वर्कआउट करून फक्त जिममध्ये बॉडी बनत नसते, तर शेतामध्ये राबणारा आमचा प्रत्येक माणूस या ठिकाणी तुम्हाला पिळदार म्हणजे त्याचे सिक्स पॅक वगैरे जरी नसतील तरी तो एक गुद्दा दिल्यानंतर तुमच्या जिमच्या माणसाला आडवा करू शकतो, ही क्षमता.